मॅडम, कुठून आलात आपण? काय वाटतं, आज प्रदर्शनाचा अगदी शेवटचा दिवस आहे, महाराष्ट्रभरातून सगळे स्टॉल या ठिकाणी आले.
चांगले आहेत, खूप चांगले पदार्थ घेऊन आले आहेत आणि एवढ्या महिला इथे स्वतःच्या पायावर उभं राहायचा प्रयत्न करत आहेत, त्यांना आपण मदत केलीच पाहिजे.
अगदी, पण तुम्हाला यातलं काय आवडलं? म्हणजे इथं व्हेज, नॉन व्हेज बऱ्याचशा वस्तू.
हा एकच पदार्थ आता ट्राय करतोय, अजून पण बरेच काय काय व्हरायटी आहे, आम्ही फिरू. आता जस्ट आलोय, आता तिकडे खरेदी करण्यामध्ये जास्त वेळ गेलाय. आता बरेच पदार्थ अवेलेबल आहेत, पुरणपोळीपासून ते सगळ्या ह्याच्यापर्यंत. आता हा पहिला पदार्थ ट्राय.
अगदी आपण पाहतोय की या ठिकाणी येणारा जो वर्ग आहे प्रदर्शन पाहण्यासाठी सगळ्या गोष्टीची चव घ्यायला पाहत आहे. विशेष म्हणजे शॉपिंग बरोबर या ठिकाणी खरेदी आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण हे करण्याचा या ठिकाणी हे प्रयत्न करत आहेत. आपण पाहतोय की या ठिकाणी ज्वारीची भाकरी यांनी बनवली आहे. काय, कुठून आला तुम्ही?
आम्ही सोलापूरवरून आलो सर.
बरं, काय विशेष काय आहे खासियत?
विशेष आमचा खेकडा आणि चिकन आहे आणि व्हेज मध्ये पण आहे, मेथीची भाजी, भरलेलं वांग आहे, वरण आहे आणि मिरचाचा ठेचा आहे सर.
काय सोलापूरमध्ये काय प्रसिद्ध आहे जे तुम्ही मुंबईकरांच्या भेटीला घेऊन आला?
सोलापूरमध्ये आमच्या इकडे जास्त प्रसिद्ध हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, मेथीची भाजी आहे आणि इथं मुंबईकरांना आमचं नॉनव्हेज खूप आवडलेलं आहे सर. हा, खेकडा खूप आमचा एकदम प्रतिसाद खेकड्याला इतका मिळाला की आज आम्हाला पुरला पण नाही इतका.
गोड्या पाण्यातला खेकडा?
हा, वड्याचा खेकडा, काळ्या पाटीचा खेकडा होता सर.
अच्छा, आपण कुठून आलात?
आम्ही घनसोलीमधून आलो.
बरं. म्हणजे मुंबईकरांना हे सगळ्या महाराष्ट्रभराची चव बघायला भेटते, काय वाटतं तुम्हाला?
नाही, छान आहे हे, एक एकत्र सगळे असे व्हरायटी आहेत तिथे एकाच ठिकाणी आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून आल्यामुळे एक माझं सांगली.
तुमचं प्रॉपर गाव कुठलं? काय सांगाल मॅडम?
एक घरगुती चवीचा पदार्थ खायला मिळतात.
आज सगळीकडे रासायनिक खाद्यावरती जास्त भर पडला आहे, पण हे आता सगळं सेंद्रिय प्रोडक्ट्स मिळतं आणि खूप कमी वेळ आहे, आज शेवटचा दिवस आहे, काय सांगाल तुम्ही?
ॲक्च्युली असे एक्झिबिशन्स नेहमी फ्रिक्वेंटली भरायला हवीत की त्यामुळे आमच्यासारख्या लोकांना पण घरगुती पद्धतीचे
अगदी, म्हणजे मुंबईकरांना गावखेड्यातल्या सगळ्या गोष्टी सहज मिळाव्या यासाठी असे प्रदर्शनच महत्वपूर्ण ठरत असतात.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.